महाराज, तुम्ही म्हणतात संतही देवाची पूजा करतात आणि देवही संताची पूजा करतो. संत देवाची पूजा करतात, बरोबर आहे. संत देवाचे नामस्मरण करतात, बरोबर आहे. पण देव संताची पूजा करतो, नामस्मरण करतो, हे जरा अचूक वाटतंय. थांबा, तुम्हाला एक दृष्टांत सांगतो म्हणजे लक्षात येईल. विठ्ठल विठ्ठल. द्वापरयुगातला प्रसंग. नारद महर्षी गळ्यामध्ये वीणा, हातामध्ये चिपळ्या, मुखात नाम, ते कोणतं ते आठवणी करून
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण.
असं भजन करत ते द्वारकेच्या महालात येऊन पोचले. द्वारकेच्या महालात येतात. आई साहेबांना, आई साहेब म्हणजे रुक्मिणी माता, रुक्मिणी मातांना विचारते, माते माते देव कुठे आहे? माता म्हणतात देव घरात देवांची पूजा करत आहेत. काय म्हणतात? देव घरात देवांची पूजा करत आहेत असं म्हणल्यावर नारद आश्चर्याने म्हणतात, काय देव घरात देवांची पूजा करतात? कोणत्या देवांची पूजा करतात? रुक्मिणी माता म्हणाल्या, तुम्ही स्वतः जाऊन पहा. नारद त्या देवांच्या देवघरात आले आणि पाहिलं ते खरंच ना खरंच देव देवांचे पूजन करत होते. तेव्हा त्यांच्या समोर भागवत भक्ताच्या चौदा प्रमुख प्रमुख प्रतिमा पाहिल्या. त्याचं भागवतामध्ये आलेलं वर्णन कोणत्या कोणत्या? प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडलिक, व्यास, अंबरीक, शुक, शौनक, दालभ्यान, रुक्मांग, अर्जुन, विभीषणादीन पुण्यान इमां पर भागवता स्मरामी. अशा भगवत भक्ताच्या चौदा प्रमुख प्रतिमा पाहिल्या आणि देवाला नमस्कार केला. म्हणाले, देवा हे काय करता? देव म्हणाले, मी माझ्या देवांची पूजा करतो. पूजा करत असताना पूजा करत असताना त्यांच्या नारदांच्या प्रतिमेचे पूजन चाललेले. तेव्हा साक्षात नारदांचं आगमन झालं. म्हणून त्यांनी नारदांना आत घेतलं, पाटावर बसवलं, नारदांची पूजा करू लागले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कशा रीतीने घडला अजून एका दृष्टांतात मी तुम्हाला पटवून देतो. एक प्रतिव्रता माऊली आपल्या पतीची नित्यनेमाने सेवा करायची बर का. एकदा असा प्रसंग घडला, तिचे पती तीन दिवस बाहेर गावी जाणार होते. तेव्हा तिची तेव्हा ती आपल्या स्वामीला विचारते, स्वामी प्राणनाथ, तुम्ही तीन दिवस बाहेर गावी जाणार तेव्हा मी कुणाची सेवा करू? त्यांनी त्याच्यासारखाच हुबेहूब दिसणारा एक पुतळा बनवून आणून दिला आणि म्हणाला, जोपर्यंत मी इथे नाही तोपर्यंत तू हा पुतळा मी आहे असं समजून या पुतळ्याची सेवा कर. असं म्हणून तो निघून गेला. पहिला दिवस गेला, दुसराही दिवस गेला, तिसरा दिवस गेला आणि चौथ्या दिवशी पहाटे पाचच्या दरम्यान तिचा पती दारावर आला आणि थाप टाकली आणि म्हणाला, अगं दरवाजा उघडतेस का? ते मागचं जोडपं होतं म्हणून ते अगं म्हणलं. ते जर आत्ताच जोडपं असतं तर बाहेरून आवाज आला असता, संगीता, अय संगीता, दार उघडतेस का? हा, आणि आतूनही आवाज गेला असता, शांताराम आले थांब. ते मागचं जोडपं होतं. पतीने पत्नीचं नाव घ्यायचं नाही आणि पत्नीनेही पतीचं नाव घ्यायचं नाही, अशी परंपरा त्या काळी होती. त्यांनी आता तिने त्या पुतळ्याचे पाय दाबावे का साक्षात आलेल्या पतीला आत घेऊन त्याच्याशी बोलावं? सांगा बरं, सांगा की,
<laughs>
सांगा ना.
सांगा की नीट ऐकत काय?
घ्यावं, त्याच्याशी बोलावं आणि त्याची सेवा करावी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तसंच झालं की न विचारता तिचा पती आला आणि तसंच मागच्या दृष्टांतामध्ये झालं, न विचारता नारद आले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एकदा काय झालं, एक साधूंना जेव्हा रिद्धी सिद्धी प्राप्त झाली, काय प्राप्त झाली? रिद्धी सिद्धी प्राप्त झाली. त्या दिवशी त्यांना अशी सिद्धी प्राप्त झाली की तुम्ही ज्या पण ज्या पण कुणाकडे पण रागाने बघता तेव्हा ती खाक होऊन जाऊन पण कोणची सिद्धी सांगा की, काय हसायला तर सांगा, सांगा की, लईच लाज होत्या गड्या. त्यांना अशी सिद्धी प्राप्त झाली की ना की अशी सिद्धी लागली होती की ते ज्याच्याकडे पण रागाने बघते तो खाक होऊन जळून पडन. एक दिवशी काय झालं, एक बगळी झाडावर बसलेली बरं का. ऐक ऐकतात ना, कोण झाडावर बसलेलं? आम्ही दोघ समधी बसलेली नाही त्याचे नाही, बगळी झाडावर बसलेली, बगळी झाडावर बसलेली बगळी बगळी म्हणली त्या साधूंना, साधू तुम्ही येडे का? अशी म्हणली का? नाही म्हणलं. बगळीला बोलता येतं का? नाही येत. ती बगळी बगळी होती. तिने काय केलं, साधू आल्याच्या नंतर साधूंच्या डोक्यावर काय केली? साधूंच्या डोक्यावर शी केली आणि साधूंना राग आला. साधूंनी रागाने तिच्याकडे पाहिलं. कसं? असं नाही पाहिलं बरं का, जरा विचित्र पाहिलं रागाने. तेव्हा ती खाक होऊन जळून पडली. दुसऱ्या दिवशी लगेच ते दुसऱ्या गावात आले. गावात पहिलं घर पतिव्रतेचं होतं. कुणाचं? आपल्या इथं कोणी आहे का प्रतिव्रता? प्रतिव्रता आहे पण प्रतिव्रता नाही करत. गेले.
तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता.
वा, काय प्रमाण दिले. टाळ्या तरी वाजवा ना, नुसत्या बघत्या पण गड्या. तुका म्हणे प्रतिवर्ता तिची देवावरी सत्ता. काय झालं ते बघ रागाने पाहिलं, मग ते खाकून जाऊन पडली. दुसऱ्या दिवशी भिक्षा मागायला गेले बर का. भिक्षा मागत असताना ती म्हणाली, साधू अ साधू पाच मिनिटं थांबा बर का, साधू पाच मिनिटं थांबा अशी म्हणली. पाहता पाहता पाचशे दहा झाले, दहाचे वीस झाले, वीसचे पंचवीस झाले गड्या. अजून ती आली नाही. त्या साधूंनी असं पाहिलं, अजून आली नाही. साधूंना आला राग. ती आल्याच्या नंतर साधूंनी रागाने पाहिलं. ती म्हणाली, अहो साधू, मी ती झाडावरची बगळी नाही तुमच्या डोक्यावर शिकवून खाकून जळून पडन तुमच्या रागानं. मी माझ्या पतीचीही सेवा करते आणि देवालाही स्वाधीन ठेवते. ही असते प्रति पतिव्रता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.